हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे कांद्याची पात. तर sukat घालून केलेली कांद्याची पात दाखवणार आहे किंवा याला तुम्ही जवळा पण म्हणू शकता. जवळा घालून केलेली कांद्याची पात दाखवते. तर ही आपल्याला असं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. साधारण एक वाटीभर मी ही sukat घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता याला रेती वगैरे असती म्हणून ही स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे यातली रेती वगैरे निघून जाते आणि खर वगैरे लागत नाही आपल्या सुकटीला. तर बघा, स्वच्छ धुवून घेतली आहे मी तीन पाण्याने sukat, एकदम चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आता कढई तापत ठेवलेली होती गॅसवरती, त्यात तेल घालून घेते मी. साधारण तेलाच्या पळीतल्या दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं म्हणजे त्यात मोहरी घालून घेणार आहोत आपण एक चमचाभर. बघू शकता, एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली म्हणजे त्यात जिरे घालणार आहोत आपण एक चमचा. बघू शकताय, एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडले म्हणजे त्यात आपण लसूण पाकळ्या घालणार आहोत. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाचे बारीक तुकडे करून घेतलेत. लसूण छान तळला गेला म्हणजे त्यात जवळा घालून घेतला. बघू शकताय तुम्ही, तेलावर छान परतून घ्यायचा जवळा. sukat sukat छान परतली म्हणजे बघू शकता छान sukat परतून घ्यायची. हे बघा, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. बघू शकता, एकदम फ्रेश अशी कांद्याची पात आहे. आता थोडीशी चिमूटभर हळद आणि लाल तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा लाल तिखट कमी किंवा जास्त करू शकता. तुम्ही जर तिखट खात असाल तर थोडीशी जास्त लाल चक तिख तिखट घातलं तरी चालतं. आता कांद्याची पात घालून घेऊया या सुकटीमध्ये. बघू शकता तुम्ही, कांद्याची पात पूर्ण व्यवस्थित हलवून घेऊयात. sukat आणि कांद्याची पात एकजीव करून घ्यायचा.
हा बघा, पाणी सुटलेलं आहे कांद्याच्या पातीला, बघू शकताय तुम्ही. आता थोडंसं एक पाच मिनटं झाकण टाकून अजून शिजवून घेणार आहोत आपण. पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघूयात. कांद्याची पात पाणी आटलेलं आहे पूर्ण, बघू शकताय कांद्याच्या पातीतलं. आता ह्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आपण. चवीनुसार मीठ घालायचं. परत परतून घ्यायची कांद्याची पात चांगली. आता परत दोन मिनटं झाकण टाकून शिजवून घेतली मी. बघू शकता कांद्याच्या पातीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि कढीने तेल सुटलेलं आहे चांगलं, बघू शकताय तुम्ही. तर ही जवळा घालून केलेली कांद्याची पात आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. कशी वाटली कांद्याची पात नक्की कमेंट करून सांगा. बघू शकताय कलरही किती छान आलेला आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pak kalaला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हे बघा, एका बाउलमध्ये मी ही कांद्याची पात काढून घेतलेली आहे. तर sukat घातलेली कांद्याची पात खूप छान लागते, नक्की तुम्ही पण ट्राय करा, सगळ्यांना आवडेल तुमच्या घरातसुद्धा. तर कशी वाटली कमेंट करून सांगा, करून खा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.